ज्या ठिकाणी नरेंद्र मोदी यांची सभा होणार आहे त्या ठिकाणी आहे आणि विशेष म्हणजे या ज्या ठिकाणी नरेंद्र मोदी यांची सभा होणार आहे त्या पेंडालमध्ये काँग्रेस नेते खासदार राहुल गांधी यांचे चेअर लावण्यात आलेले आहे. चेअरच्या मागून राहुल गांधींचं या ठिकाणी पोस्टर असलेले चेअरमध्ये लावलेले आहे. 138 साल से एक बेहतर भारत के निर्माण में चल रहे हैं संघर्ष में, या पद्धतीचं ज्या खुर्चीवर बॅनर लागलेली आहे आणि सगळ्याच खुर्चीवर राहुल गांधींचं बॅनर लागल्यामुळे नेमकी ही सभा पंतप्रधान नरेंद्र मोदीची आहे की खासदार काँग्रेस नेते राहुल गांधींची आहे असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला जात आहे. त्यामुळे या एकंदरीत राहुल गांधींच्या चेअर लागल्यामुळे या चर्चेला विविध उद्दान आलेले आहे. पंतप्रधानांची जाहीर सभा होत आहे, त्यामध्ये काँग्रेस नेते राहुल गांधी यांचे खुर्चीवर पोस्टर लावण्यात आलेलं आहे. त्यामुळे हे नियोजन करणाऱ्यांची चूक आहे की नेमका कोणाची आहे असा प्रश्न देखील या निमित्ताने उपस्थित केला जात आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.